काबुली चणे पाहिलं की आठवते ती एकच भाजी, ती म्हणजे छोले भटुरे. मग जवळपास सर्वांनीच बरेचदा छोलेची अनेक प्रकारची recipe बनवलीच असेल, पण आज मी काबुली चण्यांची म्हणजे छोलेची जास्त पसारा न मांडता नेहमीपेक्षा अगदी वेगळी आणि फारच सोपी पण चवीला तितकीच स्वादिष्ट अशी भाजी बनवून दाखवणार आहे. चला तर मग वेळ न घालवता छोलेची भाजी बनवण्यासाठी 1 कप म्हणजे वजनी पाव किलो सुके काबुली चणे 7 ते 8 तास भिजवून घ्यायचे. मला ही भाजी ना सकाळी बनवायची होती म्हणून मी यांना रात्रभर भिजत ठेवलं होतं. यांना असं कुकरमध्ये टाकून मग त्यात पाणी घालून घ्यायचं. पाणी जास्त नाही तर चणे बुडतील इतकंच घालायचं आहे. त्यानंतर थोडंसं मीठ घालून सर्वांना चांगलं मिसळून घेऊया. आता साल काढलेला एक मोठा बटाटा मोठा चिरून असं चण्यांच्या मध्यभागी ठेवून घ्यायचा आणि त्यानंतर कुकरचं झाकण लावून 7 ते 8 शिट्ट्या करून चणे चांगले शिजवून घेऊया. तर लक्षात असू द्या की आपल्याला इथं चण्यांना जास्त शिजवायचं आहे, म्हणजे तुम्ही छोलेची भाजी बनवताना नेहमी कुकरला जितक्या शिट्ट्या करता त्यापेक्षा 2-3 शिट्ट्या जास्तीच्या करून असं अगदी मौसूद चणे शिजवायचे. मग यातले शिजलेले साधारण अर्धा कप चणे बाजूला काढून यांना एका मिक्सरच्या भांड्यात घेऊ आणि यासोबत जो बटाटा कुकरमध्ये घातलेला ना तो सुद्धा मिक्सरमध्ये घालायचा आहे. तर इथं तुम्हाला भाजी जास्त दाटसर हवी असेल तर चणे अजून थोडे घेऊ शकता. शेवटी पाव वाटी आंबट दही. जर तुमचं दही आंबट नसेल तर अर्धी वाटी म्हणजे अर्धा कप दही घेतलात तरी चालेल. आणि हे थंड झाल्यावर याला असं गुळगुळीत वाटून घ्यायचं आहे. तर बघा आपल्या भाजीच्या ग्रेव्हीचा बेस तयार झालाय. आता याला थोड्या वेळ बाजूला ठेवू आणि इकडे गॅसवर पॅन किंवा कढई ठेवून त्यात एक मोठा चमचा तेल घालायचं. यासोबत 1 चमचा बटर, तसं तुम्हाला आवडत असेल तर असं बटर किंवा तूपसुद्धा घालू शकता, अन्यथा स्किप करा. आणि तेल बटर जे घातलं ते चांगलं तापलं की मग त्यात घालू 7 ते 8 बारीक चिरलेल्या लसणाच्या पाकळ्या व नंतर बारीक चिरलेली एक हिरवी मिरची. तुम्ही हवं तर इथं आलं लसूण व मिरचीचा ठेचासुद्धा घालू शकता. तसेच भाजीत तिखटपणा तुम्हाला कसा आवडतो त्यानुसार हिरवी मिरची घाला. तसं पुढे आपल्याला लाल तिखट घालायचं आहेच. आता यामध्ये घालूया बारीक चिरलेला एक मोठा कांदा व गॅस मोठाच ठेवू आणि कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे पहा, कांद्याला हलका सोनेरी रंग आलाय. आता आपल्याला गॅसची आच अगदी मंद करून यामध्ये घालायचं आहे छोले बटाट्यांची वाटलेली पेस्ट. तर पेस्ट व्यवस्थित मिक्सरमधून काढून घ्या आणि हवं तर थोडंसं पाणी घालून भांडं विसळून घातलात तरी काही हरकत नाही. आता यामध्ये घालू थोडीशी हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, 2 चमचे छोले मसाला व शेवटी चवीपुरतं मीठ घालून सर्वांना चांगलं मिसळून घेऊया. आणि तुम्ही इथं 1 चमचा धने पावडरसुद्धा घाला. माझा ना धने पावडर घातलेला भाग चुकून डिलीट झालाय. आणि हो, तसेच तुम्ही इथं मसाले व मसाल्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर असं 1 मिनिट व्यवस्थित पेस्टमध्ये मसाले छान मिसळून घेतल्यानंतर यांना मंद आचेवर 3 ते 4 मिनिटं झाकून शिजवूया.
हे बघा, मसाले मस्त शिजलेत आणि त्यांना तेलसुद्धा सुटलंय पहा. आणि हा, इथं एका गोष्टीची दक्षता घ्या की साधारण 1-1 मिनिटानंतर झाकण काढून हे परतत राहा, कारण आपलं हे जे मिश्रण आहे ना हे भांड्याच्या बुडाला चिटकण्याची दाट शक्यता आहे म्हणून. आणि तुम्हाला खरं सांगू, असं मसाले शिजवताना पूर्ण घरात काय भारी सुगंध दरवळतोय याचा अनुभव ना तुम्हाला ही भाजी बनवताना येईलच. मग शेवटी असं शिजवलेले सर्व चणे त्यातल्या पाण्यासह घालून घ्यायचे आणि सर्वांना व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. आणि हो, तुम्हाला ही भाजी खूपच घट्ट वाटत असेल तर तुम्ही इथं गरम पाणी मिसळून भाजीची ग्रेव्ही तुम्हाला हवी तशी बनवू शकता. मला ही भाजी अशीच घट्ट बनवायची असल्यामुळे मी यात अजून पाणी घालणार नाही. आता काय करायचं आहे तर परत याला झाकण लावून मंद आचेवर 2 ते 3 मिनिटं शिजवून घेऊया. 3 मिनिटानंतर हे पहा, आपली मस्त चवदार अशी थोडीशी दाटसर क्रीमी क्रीमी भाजी तयार झाली. शेवटी यात घालूया थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर या भाजीला तुम्ही आवडीनुसार घट्ट किंवा मध्यम दाटसर हवी तशी बनवून नान, तंदूर, चपाती, भाकरी किंवा भातासोबत म्हणजेच काय तर कशाही सोबत खा, ही खायला एक नंबर लागते. तसं छोलेची ही अगदी वेगळी भाजी सर्व्ह करण्यासाठी तयार आहे. पण याची चव जर तुम्हाला आणखीन वाढवायची असेल तर यात अशी फोडणी बनवून टाका. तर इथं मी 1 चमचा तेलात आलं व लाल व हिरव्या मिरचीचे लांबट काप तसेच चिमूटभर लाल तिखट घातला आहे. तुम्ही यात याशिवाय आवडीनुसार जिरं व बारीक चिरलेला लसूण सुद्धा घालू शकता. तर आमचा आजच्या दुपारच्या जेवणाचा खास बेत म्हणजे अशी भारी चवीची छोलेची भाजी आणि सोबत कुलछा तर तयार आहेच. मग तुम्ही असा मस्त चवदार बेत एकदा नक्की बनवून खाऊन पहा. चला तर पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत.